होळी अगदी 10 दिवसावर आली असून शहरातील कोकणवासियांना कोकणात म्हणजे गावी जाण्याचे वेध लागले आहेत. मात्र ऐनवेळी होणारी गर्दी पाहता गैरसोय टाळण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही वल्लभनगर आगारातर्फे होळीचे नियोजन करण्यात आले. त्यानुसार खास होळीसाठी वल्लभनगर आगारातून कोकणवासियांसाठी 16 जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. या जादा गाड्या कोकणमधील दापोली, पोलादपूर, महाड, खेड, चिपळूण, गुहागर, कासाई आणि देवरुख या ठिकाणी येत्या गुरुवारपासून 9 मार्च ते 12 मार्च या 4 दिवसांच्या कालावधीत सोडण्यात येणार आहेत. नागरिकांना ऑनलाईन किंवा आगारामध्ये आरक्षण करण्याची सुविधा उपलब्ध आहे. समूहाने नागरिकांनी एसटीची मागणी केल्यास त्यांच्यासाठी यापेक्षा अधिक एसटी सोडण्याचे नियोजन असल्याचेही आगार प्रमुख अनिल भिसे यांनी सांगितले. या 16ही गाड्यांचे आरक्षणे खुली झाली असून नागरिक प्रत्यक्ष जाऊन ऑनलाईन पद्धतीने आरक्षण करू शकतात. गणपती उत्सवाप्रमाणेच होळीमध्येही कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी एसटी महामंडळातर्फे जादा गाड्यांचे दरवर्षी नियोजन करण्यात येते. होळीप्रमाणे आता एसटी महामंडळ उन्हाळी सुट्ट्यांसाठी जादा गाड्यांचे लवकरच नियोजन करणार आहे.